CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
बोरगाव टोल नाक्यावरील रोडलाईनचे पोलीस बांधवांनी नागजफाटा येथे वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांना फराळ आणि लाडू वाटप करून त्यांचा आशीर्वाद घेतला आणि पंढरपूरच्या दर्शन मिळालं असंही त्यांना वाटलं. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.
आज खरोखर एकत्रित पाहता आज आपण कवठे महांकाळ तालुक्यामधील बोरगाव टोल नाका यावरती कार्यरत असलेले पोलीस बांधव जे सगळं काम करत असतात, सगळ्यांना चांगल्या पद्धतीने शिकवत असतात, कशा गाड्या चालवायच्या, कुणाचा सीट बेल्ट नाही आहे, हे सर्व शिकवणारे पोलीस बांधव आपल्यासोबत अरुण कुमार पाटील आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आणि एकंदरीत पाहता आज आपण पाहिलं गेलं वारकऱ्यांना त्यांनी आज खरोखर ते लाडू वाटप आणि खाऊ वाटप केला. वारकऱ्यांची पण त्यांनी भूमिका जाणून घेतली, वारकऱ्यांसाठी पण त्यांनी धडपडले गेले. एकत्रित पाहता आज या पोलीस बांधवांना आज कवठे महांकाळ तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं न्याय दिला जातो. तर आज मला आज अरुण कुमार पाटील साहेब आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. पाटील साहेब, यावर काय सांगा?
महामार्ग सुरक्षा पथकाकडे आम्ही नेमणुकीस असून मी ASI Arun Kumar Patil व माझ्यासोबत आमची PSI Yuvraj Patil आणि हवालदार विजय पाटील, पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील कांबळे, राहुल वरपे, सुशांत पाटील असे अंमलदार आम्ही आज आमचे महामार्ग पोलीस सुरक्षा पथक कवठे महांकाळचे प्रमुख API Shrikrishna Navale साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे ग्रेड PSI Shirsat साहेब यांच्या सहकार्यानं आम्ही आज नेहमीच आम्ही वरिष्ठांच्या आदेशानं, गृह खात्याच्या आदेशानं मोटर वाहन कायद्याखालील कामं, केसेस व प्रबोधन करत असतो. महामार्गावरून जे वाहतूक चालू आहे त्या वाहतूकदारांना प्रबोधन करत असतो. परंतु यामध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंग याकडे जाणाऱ्या ज्या दिंड्या आहेत दर्शनासाठी, तो आपला ग्रामीण भागातला सर्व ग्रामीण भागातली सर्व जनता आहे, त्या जनतेला प्रबोधन पण करायचं आणि त्यांची आमच्या हातून थोडीशी फुलाची पाकळी म्हणून सेवा घडावी म्हणून आम्ही सर्वांनी आमच्या वैयक्तिक पगारातून कॉन्ट्रीब्युशन करून
आता तुम्ही हे पगारातून जे हे करता, मग तुम्हाला जे ह्या दिंडींना तुम्ही वाटप जे करता, मग तुम्हाला त्याचा काय घरच्यांचा त्रास होत नाही आहे का?
थोडं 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 आम्ही कॉन्ट्रीब्युशन. हां, नाही नाही नाही, अजिबात नाही. घरच्यांना उलट एक आत्मीय समाधान मिळतंय. आम्हाला सुद्धा त्याचा खूप समाधान मिळतं त्याचं. आणि वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर आमची सेवा पाहून, आम्ही केलेलं वाहतूक नियमांचं प्रबोधन ऐकून जो आनंद मिळतो, जे त्यांनी सुरक्षित घरी पोचावं ही त्याच्या मागील आमची भावना त्यांना ज्या वेळेला कळते आणि त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला खूप समाधान वाटतं.
आता आपण दुसरीकडे वळत आहे. दादा, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार सर, मी पोलीस हवालदार विजय पाटील. तर आम्ही 10 दिवसापूर्वी सासवडला ज्ञानेश्वर माऊलींचा बंदोबस्त करून आम्ही या ठिकाणी परत हजर झालेलो आहे. तिथं हजर झाल्यानंतर आम्ही आता आपल्या सांगली जिल्ह्याच्या हद्दीतून ज्या पालख्या पास होतात पंढरपूरसाठी, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांना 2 लाईनमध्ये शिस्तीत चालवणे, जेणेकरून की त्यांना आपल्या हद्दीतून सुरक्षित विठ्ठलाकडे पाठवणे, हे आमचे उद्देश आहे, आमच्या वरिष्ठांचे उद्देश आहे. आमचे API Navale Saheb, PSI Yuvraj Patil Saheb, grade PSI Shirsat साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले 10 दिवस कुठेही अपघात न होता बिना अपघात आम्ही सर्व दिंड्या पास केलेल्या आणि यातून आम्हाला मानसिक समाधान भरपूर मिळतं. आम्ही दिवसभर उभा असतो, त्या दिंडीबरोबर चालत असतो, आम्हाला यातून शारीरिक त्रास किंचितही जाणवत नाही. दुसरी गोष्ट, आमच्या API साहेब पाटील साहेबांच्या कल्पनेतून आम्ही स्वखर्चानं फुलना फुलाची पाकळी म्हणून फराळाचं वाटप करत आहे. आम्ही जिथं दिंडी भेटेल, नोकरी करत करत जिथं दिंडी भेटेल त्या ठिकाणी थांबून आम्ही माऊलींना सर्वांना अल्पोपहार, लाडू, पाण्याच्या बॉटल असे देत आहे. त्यातून आम्हाला मानसिक समाधान भरपूर मिळतं. मी ऊर्जा आम्हाला सर वर्षभर पुरते, आम्हाला कोणती अडचण येत नाही, कोणता शारीरिक त्रास होत नाही आम्हाला. धन्यवाद.